सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. भुवया काळ्या कशा करायच्या या माझ्या व्हिडिओला तुम्ही दिलेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल आणि प्रचंड प्रेमाबद्दल हार्दिक आभार. या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये अनेक जणांनी असं सुचवलं होतं की तुम्ही जी कृती सांगितली आहे किंवा जी ट्रिक सांगितली आहे, जी होम रेमेडी सांगितली आहे त्याची कृती करून दाखवा, ते आम्हाला पाहायचं आहे, म्हणजे आम्हाला ते बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल. तर अतिशय सोपी कृती आहे आणि आज रविवार आहे, ऑफिसला सुट्टी आहे, त्यामुळे मी ठरवलं की आपण ही कृती करून दाखवूयात, प्रॅक्टिकल दाखवूयात, प्रात्यक्षिक दाखवूयात, म्हणजे तुम्हाला आणखी काही गोष्टी क्लिअर होतील, काही शंका असतील तर विचारता येतील. आता झालं असं की मी अचानक ठरवलं व्हिडिओ बनवण्याचं, त्यामुळे माझ्याकडे रोजमेरी ऑइल आणि कॅस्टर ऑइल उपलब्ध नव्हतं, तर रोजमेरी ऑइल आणि कॅस्टर ऑइल ऐवजी मी अल्मंड ऑइल वापरलेलं आहे. अल्मंड ऑइल म्हणजे बदाम तेल आणि हे बदाम तेल देखील केसांच्या वाढीसाठी उत्तम समजलं जातं. त्यामुळे जर तुमच्याकडे इमर्जन्सी रोजमेरी ऑइल नसेल तर तुम्ही बदाम तेल देखील वापरू शकता. कॅस्टर ऑइल असावं, कॅस्टर ऑइल हे भुवयांसाठी उत्तम समजलं जातं, परंतु आमच्याकडे भुवईचे केस पांढरे असल्याचा ऍक्च्युली कोणाला प्रॉब्लेम नाहीये, त्यामुळे मी प्रात्यक्षिकासाठी फक्त बदाम तेल किंवा अल्मंड ऑइल वापरलेलं आहे. तुम्हाला कॅस्टर ऑइल मिळालं तर उत्तम होईल. रोजमेरी ऑइलच्या ऐवजी तुम्ही बदाम तेल वापरू शकता. तर आज आपण ही कृती करून पाहणार आहोत, प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवतीये. प्रात्यक्षिक व्यवस्थित पहा आणि काही शंका असल्यास कमेंट्समध्ये नक्की विचारा. चला पाहूया कृती. प्रथम आपण घेतलेला आहे अक्रोड. अक्रोडाची साल काढून घेतलेली आहे आणि हे अक्रोड मी गॅसवर गरम करत आहे. गॅसवर गरम करताना अक्रोड दिसत आहे. अक्रोड मी सांडशीमध्ये धरून गॅसवर धरलेला आहे. अक्रोड आता व्यवस्थितपणे जळालेला आहे. अक्रोडला पेटवलेला आहे. अक्रोड गॅसवर धरून काळं होत आहे आता ते अक्रोड. अशा रीतीने आता प्रथम आपण अक्रोडाला गॅसवर धरायचं आहे. दोन्ही बाजूंनी अक्रोड व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अक्रोडामध्ये नॅचरल ऑइल असतं, त्यामुळे जसं आपण अक्रोड गरम करतो तर त्यातलं तेल बाहेर निघायला सुरुवात होते. थोडंसं नॅचरल ऑइल बाहेर निघालेलं आपल्याला दिसतं. अक्रोड आता व्यवस्थितरित्या तापलेलं आहे, काळं पडलेलं आहे. पूर्णपणे असं काळं झालेलं दिसलं की एखाद्या चिमट्याने किंवा चमच्याने, मी चमचा वापरलेला आहे, चमच्याने ते अक्रोड काढून घ्यायचंय, खाली गॅसवरून खाली काढून घ्यायचंय. तर ते गॅसवरून मी खाली काढून घेतलेलं आहे.
चमच्याने. हे थोडंसं थंड केलेलं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर हे खलबत्ता घेतलेला आहे आणि या खलबत्त्यामध्ये मी ते अक्रोड टाकलेलं आहे. अक्रोड खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. खलबत्त्याने छान कुटून घ्यायचं आहे. कुटल्यानंतर देखील त्यातलं जे असलेलं नॅचरल ऑइल आहे ते बाहेर पडताना मला दिसत होतं. तुम्हालाही जाणवेल ते की त्याच्यामध्ये एक हेल्दी असं छान ऑइल बाहेर निघतं. अक्रोडमध्ये एक प्रकारचं तेल आहे आणि ते तेल देखील भुवयांसाठी अतिशय पोषक असतं. तर अशा रीतीने आपल्याला अक्रोड छान बारीक करायचे, पावडर बनवायची आहे. आपलं जे कुटण्याचं भांडं असतं, आपण आलं लसूण पेस्ट ज्याच्यामध्ये बनवतो नॉर्मली, असं या छोट्या खलबत्त्यामध्ये आपल्याला एकाच अक्रोडाची पेस्ट तुम्हाला भरपूर होईल, त्यामुळे खूप काही बनवून ठेवण्याची गरज नाही. एक अक्रोडाची पेस्ट बनवली तरी भरपूर होऊन जाते आयब्रोजसाठी. त्यामुळे अशा रीतीने मी एक अक्रोड व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहे. आता हे बारीक केलेलं अक्रोड मी एका वाटीत काढून घेणार आहे. ही जी पेस्ट बनलेली आहे ती एका वाटीत काढून घेणार आहे. ही अशी काळ्या रंगाची पेस्ट तयार झाली आहे. नॅचरलीच ती थोडी चिकट होते. अक्रोडमध्ये असलेल्या नॅचरल ऑइलमुळे, तेलामुळे ती पेस्ट नॅचरली चिकट होते, जेणेकरून ती आयब्रोजला व्यवस्थित चिटकून राहते. त्यामुळे त्याच्यामध्ये नॅचरलीच एक चिकटपणा आलेला असतो. अशी ही काळ्या रंगाची पेस्ट तयार झाली आहे. एकाच अक्रोडाची ही एवढी पेस्ट तयार झालेली आहे. आता माझ्याकडे रोजमेरी ऑइल आणि कॅस्टर ऑइल उपलब्ध नसल्यामुळे मी हे बजाजचं अल्मंड ऑइल जे घरात उपलब्ध होतं इमर्जन्सीला, ते बजाजचं आल्मंड ऑइल ॲड केलेलं आहे. आता तेल बजाजचं बदाम तेल ॲड करून मी ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर बाउंडिंग व्हावं, त्याची छान क्रीम तयार व्हावी म्हणून वॅसलीन पेट्रोलियम जेली त्याच्यामध्ये थोडीशी टाकलेली आहे आणि वॅसलीन पेट्रोलियम जेलीमुळे त्याला एक छान चिकटपणा येतो आणि भुवयांनाही ती क्रीम व्यवस्थित लागून राहते. त्यातले जे न्यूट्रिएंट्स आहेत ते भुवयांमध्ये व्यवस्थित ॲब्सॉर्ब होण्यासाठी वॅसलीन पेट्रोलियम जेली त्याच्यात टाकली की छान काजळासारखं चिकट ते एक मिश्रण तयार होतंय.
आणि याच्यामध्ये कुठलंही केमिकल नाहीये. आपण जे काही वापरतोय ते सगळे पदार्थ नॅचरल आहेत, हेल्दी आहेत. त्यामुळे याच्यामध्ये काही साईड इफेक्ट होईल असं काही प्रकार होणार नाहीये. त्यामुळे साईड इफेक्ट होईल असं काही घाबरण्याची गरज नाही. नळाखाली हात धुतीये मी, तुम्ही पाहू शकाल कलर हा अतिशय डार्क झालेला आहे, गडद काळा रंग आहे. पाण्याने देखील हाताचा कलर जात नाहीये, म्हणजे भुवयांना देखील हा कलर अतिशय व्यवस्थित बसणार आहे. पाण्याने धुतल्यानंतर देखील त्याचा चिकटपणा कमी होत नाहीये. तुम्ही असा हा जर कलर रात्रभर केसांना लावून ठेवलात, भुवयाच्या केसांना, भुवयांना खूप फरक पडणार आहे. कॉटन बडच्या मदतीने असं हे मिश्रण तुम्ही भुवयांना लावू शकता. हे मिश्रण रात्रभर भुवयांना लावून ठेवायचे आणि रात्रभर हे असं मिश्रण भुवयांना लावल्यानंतर भुवयांना एक नैसर्गिक काळेपणा प्राप्त होणार आहे. आणि हे नॅचरल असल्यामुळे आपण बिनधास्त लावू शकतो. आता मी हे माझ्या मुलाला लावून दाखवतेय तुम्हाला ट्रायलसाठी. हे असं लावलेलं आहे मिश्रण. अशा रीतीने आपलं प्रात्यक्षिक देखील पूर्ण झालेलं आहे. मी तुम्हाला सर्व कृती करून दाखवली आहे आणि अतिशय चिकट, छान, काळं कुळकुळीत असं एक काजळासारखं आपलं घरगुती काजळ, नॅचरल काजळच म्हणता येईल असं एक मिश्रण तयार झालं होतं. आणि याच्यात कुठलेही केमिकल्स नाहीयेत, याचे काही साईड इफेक्ट्स नाहीयेत. त्यामुळे तुम्ही कुठल्याही वयोगटाला अगदी बिनधास्त हे वापरू शकता. डोळा हा नाजूक अवयव आहे आणि डोळ्याजवळ असणाऱ्या या भुवया याला कुठलेही केमिकल लावणं धोक्याचं आहे. त्यापेक्षा हा नॅचरल उपाय आहे, घरगुती उपाय आहे, अतिशय सोपा उपाय आहे. त्यामुळे तुम्ही देखील हा उपाय नक्की करून पहा आणि रिझल्ट्स काय येतात ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. तेच आरोग्यविषयक माहिती देणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर दररोज पाहायला मिळतात, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. Thank you.